गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला बाप्पांची सेवा करायची आहे. ही सेवा संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न करता केली तरीही चालेल. 21 दुर्वांची जोडी घ्यायची. दुर्वांच्या वरच्या भागाला ओली हळद लावायची. ओली हळद म्हणजे देवपूजेसाठी जी हळद वापरतो त्यातली थोडीशी हळद घ्या, ओली करा आणि दुर्वांच्या वरच्या भागाला लावा. दुर्वांची जोडी हातात घ्यायची. 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं, फलश्रुती पण म्हणायची. 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणणं शक्य नसेल तर एक वेळा अथर्वशीर्ष म्हणा आणि फलश्रुतीही म्हणा. अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर गणपती स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. हे झाल्यानंतर हातात घेतलेली दुर्वांची जोडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची. अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे म्हणणं जर शक्य नसेल तर किमान ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने.